बोललो असतो पण नको आता.
थेट. बाय सेक 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 थेट समाप्त बटन. थेट 35 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
कोणत्या गाडीची टाकी वाजवली हो?
का
नव्या.
हे.
हे का ते का म्हणते ती गाडी रे ती हे
PLATI.
Platina.
56 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
प्लांटिना. प्लॅन्टिना. बारक्या घालू टाकी मंदी या गाडीच्या.
आघाड लाईक चॅट पर्याय ने शे कॅम मा कॅम री आणखी.
मला मोबाईलसाठी ठेवायचे आता खर्चून, ब्लॉगिंगला चांगला येईल मोबाईल एखादा.
गच्ची घेऊन का आपल्या मोबाईल?
हां, मग घ्यायचा. मी आईला म्हणलेलो मला एक मोबाईल घ्यायचा आहे म्हणून. मला सॅमसंगचाच घ्यायचा, तो कार्डमध्ये टाकेल तो.
रेडमी अयो ओ.
हम्म.
विवो.
नाही.
कोण?
सॅमसंग.
विवो कोणी?
विवो आपल्या दादाकडे आहे, सारखे नको.
काय?
19,000 किंमत तिची.
कोणती?
त्या याची.
विवो.
सॅमसंगची.
नाही, तो आपण पाहिला तो.
तोच ऑर्डर करणार आहे का तुम्ही?
हम्म.
हम्म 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 करले.
पाहणार आहे मी, सेल कमी होईल त्यांचे दिवाळीत.
ग्रीन समाप्त थेट 2
मग फसले तर मग तोंडात बोट.
हम्म.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
याच्यात नाही रे, फसत नाही. ओपन बॉक्स डिलिव्हरी राहते. हे लोक काय करतात, इंस्टाग्रामला जे फ्लिपकार्टची लिंक टाकते फेक, तिथं जॉईन करते साले. मग फ्लिपकार्टचा नंबर आहे ना माझ्याकडे. क्यों फसाय ना तूने, तक्रार करू शकतो मग ग्राहक निवारण केंद्राला.
पोलीसवाला कोण?
नाही, ग्राहक संरक्षण हक्काचा नंबर आहे ना माझ्याकडे मग 1800, नागरी हक्क कायदा. हा माणूस फसवतोय, कुरिअर जेलमध्ये. Order order.
2 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. चला चला, आहे का कोणी लाईव्ह वरती?
पप्पा हे करू रे.
मी याची टोपी बन असं मॉडेल पाहणार जुन्या गाडीचं.
आ
आता ही गाडी नवी होणार आहे.
कशी?
आ
RCB number plate बी पुढचं दोन्ही बी आहे, सगळं आहे.
आघाड ला श चॅट पर्याय ने शे कॅ कॅ घ आणि सम थेट ती 55 आता पाहत आहेत एक लाईक.
दिल वाले बुझ देने चा
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला.
दिल वाले बुझ देने चा.
चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हे काय बे सूर्या.
एक वारी दस दे जरा.
जल्दी जल्दी कमेंट करा.
ती थेट सम आ ग र कॅ श न च श ला आघाडी 40 आता पाहत आहेत एक लाईक.
हा, लावी लावी तर गेल्यावर लावणार तीच मग का. पटपट कमेंट करा मित्रांनो. 40 लोक आहे शिशीवरती, लाईक करा लाईव्हला.
छन छन पाहिजे ना चांदीचं पाहिजे ना गोल्या.
काय मग याला पण घे ना मग संग सकाळी यायला आले ना तुम्ही दाना.
ही पाच रुपये तोडलं.
हे काय तोडलंस तू?
हो, खरं गाडी तोडलं ना. खरं हे बाई.
जल्दी जल्दी लाइक करो, चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भाई.
4 14 आता पाहत आहेत एक लाईक. च थेट स आ क म श न चॅट बॉट चॅट समूह चॅट बॉट चॅट निवडले निव यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो असा फंडा आहे हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप निर शे कॅ म कॅ र आ स थेट 4 14 आता पाहत आहेत दोन लाईक.
मला गाडी पाहिजे. मला नऊ गाडी पाहिजे.
सर्वांनी लाईक करा, पटापट कमेंट करा.
मला पॉकेट पाहिजे.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावानो प्लीज. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौल चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा.
आघाड लाईक चॅट पर्याय कॅमेरा सुरू करा बटन.
अभयम अरे काय कोण?
सक्रिय करण्यासाठी मा कॅ रि ग्री आणि सम थेट 5 9 आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या सर्वांनी. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा.
5 5 आता पाहत आहेत दोन लाईक.
ए चुटकी नको वाजू रे.
5 थे सम आणि ग र कॅ म कॅ श च हे ज्योतिकल डेट फेस फ्युचर टंग बॉट ज मेस मेस तक्रार कार्ड लेख चॅनल नियंत्रक म्हणून बॉट
ओके ताई.
थांब ना.
ने अधिक माहिती बटन व्यवस्था बटन साधारण यूट्यूब ज्योतिकल डेट फेस फ्युचर टंग out button
थांब, मी नाही, मी नाही नेत तुला.
Thank you ताई.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
दर्शन.
ने श कॅम म कॅ र ग्र आणि समा थेट स 42 आता पाहत आहेत दोन लाईक.
दर्शन.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. ऐ बाजूला आहे.
<laughs>
तुला आला मेसेज घेशील?
वय ना बाजूला आई.
तिकडे घ्या ना असं.
हा.
पप्पा, तुम्ही असं मोबाईल हे करा. हे करा.
तू कशाला आला तिकडे? घरात जाय ना.
ड्रॉ चालू आहे आता. आता येऊ.
9 आता पाहत आहेत.
मी ऐकतोय सोबती.
2 लाईक.
लकी ड्रॉ.
7 थेट स
कमेंट करा सर्वांनी पटापट.
कॅप श न च हे ज्योती कलडेट फेस फ्युचर.
Thank you ताई.
श लाईव्ह आघ 9 आता पाहत आहेत. 2 लाईक. स थेट स आ कॅम हे ज्योती कलडेट नियंत्रक श्री स्वामी समर्थ बटन.
श्री स्वामी समर्थ ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
श्री स्वामी समर्थ. मी तुझ्या सोबतीला आहे म्हणून काही निवांत बाहेर घ्या.
हे चॅट पर ने शे कॅम कॅम ग्र आ स थेट 16 आता पाहत आहेत. 4 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आज 60-70 पर्यंत गेला पाहिजे भावांनो आणि फुल वॉच करा लाईव्हला.
7 थेट स आ ग्र कॅ श च हे ज्योती कलडेट नियंत्रक चाय नाश्ता झालं का दादा? बटन.
हो ताई, चाय नाश्ता झाला बाबा आपला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सकाळी जेवण असतं, संध्याकाळी जेवण. मुद्दा म्हणून इकडे रे कोण रे?
मला उद्या शाळेत नाही चालले पण दादा.
हे चॅट
मग मी काय करू? जाय बाजूला.
माय कॅम रि ग्र आ स थेट 8 12 आता पाहत आहेत. 4 लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंट करा.
तो तू किती दिवस असेल होता? मला काय ते उद्या बरं नाही वाटलं ना, दवाखान्यात जाणे डायरेक्ट. मी थोडी मग असं राहतो.
8 5 आता पाहत आहेत. 4 लाईक.
चार लोक, पाच लोक आहे शिशीवरती, एक लाईक कमी पडतो. 12-13 लोक आहे. तुला बोलेल जाय.
8 थेट स आ कॅप कॅप च हे ज्योती कलडेट नियंत्रक face red heart shape.
Thank you, Jyoti ताई.
Face red Heart shape face red heart shape button. हे ज्योती कलडेट नियंत्रक face turquoise covering eyes Face turquoise cup हे ज्योती कलडेट नियंत्रक trophy yellow smiling Trophy yellow smiling trophy yellow smiling button.
Thank you, ताई, thank you. you.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मग ताई, कसं आहे मग मेकरचं वातावरण?
श्यामसुंदर विश्वकर्मा यांनी हॅलो म्हटले बटन सूचीमध्ये आहे.
श्याम भैया, नमस्ते. शुभ संध्या भाई साहब.
9 आयटम.
भाई साहब, कैसे हो?
सक्रिय रमेश डोंगरे यांनी हॅलो म्हटले बटन.
डोंगरे दादा नमस्कार, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठून बोलता डोंगरे दादा? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
चॅट पर्याय निर श कॅम मा कॅ आ, स, थेट न, सहा आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. डोंगरे दादा, कुठून बोलता तुम्ही?
या बाबा, नाक निघालं.
श्याम भैया, लाईक करो लाईव्ह को.
रस्ता झाडं गया उघडलं. तरी लागलं बाई, याच्यापेक्षा लागलं तर.
आघा पाच आता पाहत आहेत पाच लाईक. The थेट स आ ग कॅ म कॅ न च दोन. श्यामसुंदर विश्वकर्मा लाईक किया जी आजमगढ़ जिला UP.
Thank you भैया.
राधे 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 बटन.
वो दीदी को भी ज्वाइन करो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हारे चैनल चैनल तो नहीं ना भैया?
दो चॅट प ने शे कॅम मा आ स थेट द सहा आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. डोंगरी भैया, तुम्ही पण लाईक करा लाईव्हला. ए भावांनो, तुम्ही आज
नाही. आता आटकून मन समोर सर्वशी कपडे काढून घेतो
जाय बरे.
10 चार आता पाहत आहेत पाच लाईक. 10 चार आता पाहत आहेत पाच लाईक. 11 एक आता पाहत आहेत पाच लाईक.
सगळे गायब झाले. कमेंट करा भावांनो पटापट. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जास्तीत जास्त.
अक थेट सम आ ग कॅ म कॅम श च हे ज्योतिकल डेट नियंत्रक face red heart shape.
Thank you ज्योतिताई.
Face red Heart shape button.
जय विठ्ठल विठ्ठल जय हरी चंद्रभाग ए गपनारे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हरी नाम तुझे
हे चॅट प ने शे कॅमे म कॅ र ग्री आणि सम थेट अक दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल भावांनो. जास्तीत जास्त सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. भावांनो, आपल्याला ते काही फिरता येत नाही. एक तास दाखवायला काय आहे ताई, मग आपला हात दुखतो. स्टँड तुटलेला आहे. हा असा हात दुखतो माझा की काय करावं त्याला. मग आपण मग त्याला मोबाईल पकडा.
12 तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
वेसाजी, सूर्याजी, हिंगोजी हे सगळे शिवाजी महाराजांचे मावळे होते. वेसाजी, सूर्याजी, हिंगोजी, सूर्याजी.
तीन आता पाहत आहेत सहा लाईक. थेट स आणि ग्र कॅम म कॅ ने ती शेतकरी जय हरी ओळखले का बटन.
हो, ओळखलं दादा. थांबा थांबा हा थांबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थांबा, ते हे ना तुम्ही काय त्याचं नाव, हो श्रीराम दादा नाही शेतकरी. थांबा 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 दादा. हो श्रीराम दादा.
थेट 12 थेट 12 थेट 13 मिनिटे 2 आता ते 2 आता पाहत आहेत 6 लाईक. थेट 2 ते थेट 2 आता ते थेट.
अरे यार, कमेंट अडकल्या रे.
थेट 2 आता तुम्ही 13 2 आता 13 मिनिटे 2 आता पाहत आहेत 6 लाईक. थेट 2 आता 13 मिनिटे थेट 3 आता पाहत थेट 13 मिनिटे.